आपल्या सगळ्या चॅनल्सवर एक बातमी येते की पुणे कोरेगाव परिसरातला एक जो प्लॉट आहे त्याच्यावर I T park करण्यासाठी आमच्या विभागानं काहीतरी सूट दिली अशा पद्धतीची बातमी आहे आणि त्याचं थेट नाव पार्थ पवारांशी जोडलं जात आहे. मी काल देखील सांगितलं होतं की काल ज्यावेळी मला प्रश्न विचारला त्यावेळी मी काही बैठकांमध्ये होतो. दुसऱ्या दिवशी मी म्हणजे आज खुलासा करतो अशा पद्धतीची काल मी भूमिका घेतलेली होती आणि काल मात्र मी ठामपणानं सांगितलेलं होतं की या जागेचा आणि औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेचा काही संबंध नाही. ही प्रायव्हेट I T company आहे आणि प्रायव्हेट I T कंपनीसाठी मुद्रण शुल्क जे आहे ते आमच्या विभागाकडनं पाचशे रुपयामध्ये त्यांना देण्यात आलं अशा पद्धतीची एक बातमी सुरू आहे. माझ्या विभागापुरतं सांगायचं जर असेल तर आम्ही असली कुठचीही सूट दिलेली नाही आणि त्याचं पत्र देखील माझ्याकडे आहे. ते पत्र मी आपल्याला त्या ठिकाणी देतो आणि ते वाचून देखील दाखवतो आपल्याला पत्र, की आम्ही नक्की पत्र काय दिलेलं आहे हे आपल्याला या पत्रातनं नक्की कळेल. आणि यासाठीच मी काल असं बोललो होतो की कुठेही उद्योगमंत्री झाल्यानंतर अनियमित काम करण्याची भूमिका ही उद्योग विभागानं किंवा एम I D सीनं घेतलेली नव्हती. आणि या पार्श्वभूमीवर जे पत्र आहे ते पत्र देखील मी आपल्याला देतो आणि ते पत्र वाचून दाखवतो. ज्या कंपनीच्या नावावर स्टॅम्प ड्युटी आम्ही एम I D सीनं किंवा आमच्या विभागानं कमी केली अशा पद्धतीचं वृत्त प्रसिद्ध होतंय, त्याच्यामध्ये एक जे पत्र आम्ही दिलंय ते मी आपल्याला वाचून दाखवतो. प्रस्तुत विषयान्वये म्हणजे हा जो आपला जो चालू असलेला जो विषय आहे सादर करण्यात येते की Messrs Amedia Enterprises L L P कार्यालयाचा पत्ता जो काय असेल तो या घटकाने कार्यालयाकडे माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीस प्रस्तावित घटक पत्ता पी आर अकराशे अठ्ठ्याहत्तर सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मुंढवा पुणे चार एक एक शून्य तीन सहा येथे प्रस्तावित घटकासाठी इरादा मागणी अर्ज चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयाकडे केला होता. प्राप्त अर्ज व कागदपत्राच्या अनुषंगाने या कार्यालयाने प्रस्तावित घटकास data processing, data mining, data search integration and analysis या प्रस्तावित सेवा बाबीसाठी केवळ इरादा पत्र निर्गमित केलेले आहे.
माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीस मधील परिच्छेद तीन डॉट वन डॉट टेन अन्वये कोणत्याही क्षेत्रात माहिती व तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकाची राज्यातील कोणत्याही क्षेत्रात उभारणी करता येते. सदर धोरणाअंतर्गत मुद्रांक शुल्कातून सूट घेण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा घटकास संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याकडे मागणी अर्ज करणे आवश्यक आहे. तदनंतर संबंधित सक्षम प्राधि प्राधिकारी मुद्रांक शुल्क मागणी अर्ज व कागदपत्राच्या अनुषंगाने मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करतात व त्या आधारे संबंधित सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी महसूल व वन मुद्रांक हे मुद्रांक शुल्क सूट करिता निकष दस्ता दत्त दस्ताऐवज व कागदपत्राची पडताळणी करून उद्योग घटकास मुद्रांक शुल्क सूट देतात. सदर प्रकरणामध्ये संबंधित घटकाने माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण दोन हजार तेवीसच्या अंतर्गत या कार्यालयास मुद्रांक शुल्कातून सूट मिळण्याकरता कोणतीही मागणी केली नसल्याने सदर धोरणाअंतर्गत घटकास या कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारचे मुद्रांक शुल्क सूट पत्र निर्गमित करण्यात आलेले नाही. सबब या प्रकरणामध्ये मुद्रांक शुल्क सूट देण्याचा विषय हा आमच्या कार्यालयाशी संबंधित नाही. याचा अर्थ त्यांनी जी जागा घेतलेली आहे ती एम I D सीच्या बाहेरच्या क्षेत्रामध्ये आहे. ती शासकीय जागा आहे की दुसरी कुठची जागा आहे याचा माझ्या विभागाशी काही संबंध नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की एकवीस कोटीच्या अगेन्स्ट पाचशे रुपयाच्या फक्त नाममात्र पैशावर आम्ही मुद्रांक शुल्क माफी केली अशा पद्धतीनं जे काय गैरसमज आपला झालेला आहे किंवा आपल्या माध्यमातून होतोय त्याच्याशी माझा विभाग सहमत नाही. आणि म्हणून जे काही कागदपत्र parth pawar यांच्याकडे असतील ते देखील नियमामध्ये आहेत. माझी त्यांची सविस्तर चर्चा या बाबतीत झालेली आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की या बाबतीचा खुलासा हा त्यांच्या माध्यमातून देखील होणार आहे. त्यांनी काय जागा घेतलेली आहे, कुठे जागा घेतलेली आहे, कुठची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये कोण आहे, मुद्रांक शुल्क त्यांना सूट कोणी दिलेली आहे, कशासाठी दिलेली आहे की दिलेली नाही, याच्याबद्दल ते देखील भूमिका व्यक्त करतील. पण माझी आपल्याला प्रसार माध्यमांना हात जोडून एक विनंती आहे की विभागाची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय किंवा विभागाकडनं पूर्ण माहिती आल्याशिवाय, कारण काल संध्याकाळनंतर उद्योग विभागानं काहीतरी वेगळीच सूट मुद्रांक शुल्कमध्ये ही एखाद्या मंत्री महोदयांच्या किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांना दिली, अशा पद्धतीचा एक गैरसमज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवला जातोय. तर ते स्पष्ट करण्यासाठी आज या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं. परंतु अजून एक महत्त्वाची गोष्ट असते की मुद्रांक शुल्क देणं, इन्सेंटिव्ह देणं, वॉटर सबसिडी देणं, इलेक्ट्रिसिटी टेरिफमध्ये सबसिडी देणं, हे सगळे अधिकार हे कॅबिनेट सब कमिटीला असतात. या कॅबिनेट सब कमिटीमध्ये cooperative industry, individual industry, M I D C मधली इंडस्ट्री, या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या त्या ठिकाणी असतात. त्याच्यामुळं जे काही काल आपला जो गैरसमज झालेला आहे त्या गैरसमजामधनं उद्योग विभाग आणि उद्योग विभागानं अजून काही पुढे जाऊन काही वेगळं केलंय का अशी जी शंका व्यक्त होते त्याला आज पूर्णविराम देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलेलं होतं. नाही नाही, बळीचा बकरा करण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्याकडचं अधिकृत आमच्या महाव्यवस्थापकाचं पत्र मी आपल्या सगळ्यांना देतो. त्याच्यामुळं महाव्यवस्थापकानं स्पष्ट असं लिहिलेलं आहे की माझ्या विभागामार्फत अशी कुठचीही गोष्ट त्या ठिकाणी झालेली नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की हे जरी पत्र मिळालेलं असलं तरी अजून खोलात जाऊन आम्ही त्याची चौकशी करू, अजून खोलात जाऊन त्याची माहिती घेऊ, परंतु प्रथम दर्शनी अशी कुठचीही कार्यवाही माझ्या विभागाकडनं झालेली नाही हे मला स्पष्ट करायचं. नाही नाही, अजून एक सांगतो, थोडा गैरसमज याच्यामध्ये असा आहे की ठरवली जाते ही पात्र ठरवली जात नाही, हे ऑनलाईन ऍप्लिकेशन्स असतात आणि ज्या I T कंपन्या असतील, जी डेटा सेंटर्स असतील, जी ऑटोमोटिव्ह मधली इंडस्ट्री असेल किंवा कुठचीही इंडस्ट्री असेल, यांना जे काही निकष दिलेले आहेत त्या निकषामध्ये ते जर बसले तर त्याला मला असं वाटतं की इंटेंट लेटर जे आहे ते फक्त आमच्या विभागाकडनं दिलेलं आहे की तुम्ही जर ही अशी अशी इंडस्ट्री सुरू केली तर अशा अशा कागदपत्रांची तुम्हाला पूर्तता करावी लागेल आणि ती पूर्तता केल्यानंतर त्यांच्या इन्सेंटिव्हचा जो विषय आहे जो कॅबिनेट सब कमिटीमध्ये जातो त्याचा आम्ही विचार करू आणि विचार करू म्हणजे नियमात असेल तर विचार करू. त्याच्यामध्ये पॉइंट्स देखील टाकलेले आहेत, ते देखील पत्र मी आपल्याला देतो. म्हणजे उद्योग विभागाकडनं जी काही कागदपत्र त्यांना दिलेली आहेत ती सगळीच्या सगळी कागदपत्र आज मी तुमच्याकडे देणार नाही. शंभर टक्के केलेली असणार ना. हे पत्र ज्यावेळी दिलं जातं, बरं हे कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर काय दिलंय, तर तुम्ही पुढचे कागदपत्र पूर्ण केल्यानंतर तुम्हाला असे असे बेनिफिट्स बेनिफिट्स मिळतील. त्याच्यामुळे त्यांनी जर कागदपत्र पूर्णच केले नाही तर या अनुषंगानं त्यांना काही बेनिफिट मिळणार नाही. हे पत्र दिलं म्हणजे त्यांना बेनिफिट मिळाला असं होत नाही. या पत्रामुळे एकही रुपयाचा बेनिफिट उद्योग विभागानं त्यांना दिलेला नाही. तर या बाबतीतली मला माहिती नाही. माझ्या विभागाच्या संदर्भामध्ये कालपासून जे चर्चा केली जाते की विभागाच्या बाबतीमध्ये जे काय म्हटलं जातंय की आम्ही स्टॅम्प ड्युटीमध्ये काहीतरी एकवीस कोटी रुपये घ्यायचे होतो आणि आम्ही पाचशे रुपयेच घेतले, तर प्रथम दर्शनी असं कुठेही झालेलं नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मुद्रांक शुल्क हे काही इंडस्ट्रीला दिलं जातं पण ते डेटा सेंटरला दिलं जातं. आमच्या विभागाकडनं आय टीला अजून तरी आम्ही कुठे दिलेलं नाही आणि या कंपनीला तर नाहीच नाही. मग त्यांनी त्यांच्या पक्षाला दिलं आहे, त्यांचं उत्तर मी का देणार?
कदाचित त्यांना संशय असेल की त्यांच्यातले अनेक लोक आमच्या संपर्कामध्ये आहेत, त्याच्यामुळे कदाचित आदेश काढला असेल. त्याच्यामुळे आम्ही कुठं त्यांच्याकडे युती करा म्हणून सांगायला गेलो नाही, जसं ते मंडळी मनसेकडे जात आहेत, त्याच्यामुळे त्यांना बरोबर घेऊन युती करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांना युती करायची आमच्यावर असेल त्यांनी आमच्या पक्षात यावं आणि आमची नश-, निशाणी घेऊन लढवा, लढावी. त्याच्यामुळे युतीचा काय त्यांचा प्रश्न आहे. काल प्रदेशाध्यक्ष भाजपाचे रवींद्रजी चव्हाण साहेब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते, त्यांनी युतीसाठी ते सकारा-, सकारात्मक असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्याच्या अगोदरच मी सांगितलेलं आहे की या जिल्ह्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती करण्यासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि महायुती करूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवडणुका लढू. नाही, मनोज, मनोज जरांगेंना जर अशा पद्धतीची धमकी दिली असेल तर त्याची सखोल चौकशी करावी, त्यांना संरक्षण पुरवावं आणि जर कोणी त्याच्यामध्ये असू दे, त्याच्यामध्ये जर कोण असेल त्याच्यावर कारवाई करावी. शेवटी ती पोलिसांची प्रोसिजर आहे. ते सिंधुदुर्ग नाही, मी रत्नागिरी जिल्ह्यापुरतं बोललो. माझा आठ तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दौरा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या दौऱ्यामध्ये आमच्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना काय वाटतं ते शिंदे साहेबांशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ. नाही, असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आम्ही म्हणतोय आमचा महापौर, काही म्हणतायत त्यांचा महापौर, काही ठिकाणी अजितदादा म्हणतायत त्यांचा महापौर, त्यांचे कार्यकर्ते. महापौर पदाची निवडणूक ही अजून दोन महिन्यानंतर आहे. आता नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोनशे पेक्षा जास्त महायुतीचे नगराध्यक्ष बसू अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. मी सांगितलं ना, आता प्रश्न विचारला तर मी आठ तारखेला सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहे. तिथल्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ती चर्चा मी स्वतः माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घालेन आणि माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसार सिंधुदुर्गामध्ये जे काय करायचं निवडणुकांमधलं ते आम्ही नक्की करणार आहोत. नाही, ठीक आहे, प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा शंभर टक्के अधिकार आहे आणि तो वाढवत असताना काही ठिकाणी अडीअडचणी देखील येऊ शकतात. माझं म्हणणं की निवडणुका झाल्यानंतरच आपल्याला कळेल की नक्की काय होणार आहे. नाही, या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये मी स्वतः माहिती घेईन आणि स्वतः माहिती घेतल्यानंतर अशा पद्धतीचं तिथं काही झालं असेल तर त्या कुलगुरूंशी देखील नक्की चर्चा करेन. नाही, मला असं वाटतं की नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आता आहेत. ठाणे महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, पुणे महानगरपालिका या नंतर निवडणुका आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर नंतर बोललेलं चांगलं राहील. आता सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतीवर आम्ही कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे.